jokes vinod video शेवटपर्यंत बघा, लाईक करायला.
आज शाळेतला एक जुना मित्र भेटला. मी विचारले, तुला आठवतं का रे, आपल्या मैत्रीला किती वर्ष झालीत? तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला, एवढे आठवत नाही रे, पण त्यावेळी किंगफिशर 45ला मिळायची एवढं आठवत आहे. एक बिचारा नवरा आत्मनिर्भर बनण्यासाठी स्वयंपाकघरात घुसला. घरी असलेले 4 ब्रेड स्लाइस भाजले व त्यावर हिरवी चटणी लावून खाल्लं. एक तास झाला, बिचारा एका कोपऱ्यात गप्प बसून आहे आणि त्याची बायको त्याला वारंवार विचारत आहे, मेहंदी भिजवून किचनमध्ये ठेवली होती, कुठे गेली? देव स्वर्गात पोचलेल्या माणसाला. या स्वर्गात आपले स्वागत आहे. आशा करतो तुझे पृथ्वीवरील आयुष्य सुखी गेले असेल. माणूस, ते सगळं ठीक आहे, पण ते लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधणारी टीम कोण हाताळतंय त्याच्याशी जरा बोलायचं होतं. सिगारेट आणि बायको कधीच धोकादायक आणि जीवघेण्या नसतात. फक्त त्यांना पेटवू नका म्हणजे झालं. प्रेम म्हणजे बस प्रवास केल्यासारखा असतो आणि लग्न म्हणजे विमानातून प्रवास केल्यासारखा असतो. कारण कंटाळा आला तर आपण बसमधून उतरू शकतो, पण विमानातून नाही. बायको सकाळी, मी झोपेत असताना माझ्या अंगावर पाणी का ओतले तुम्ही? नवरा चिडून, तुझ्या बापानंच सांगितलं होतं माझी पोरगी फुलासारखी आहे, तिला कोमेजू देऊ नका. काल एक नवीन पुणेरी पाटी वाचून बेशुद्ध पडता पडता वाचलो. आमच्या येथे तेराव्याचा स्वयंपाक करून मिळेल, पण 15 दिवस आधी ऑर्डर नोंदवणे आवश्यक. मुलगी, मी प्रेमात पडले. मैत्रीण एक, कोण ग? 2, कसा दिसतो? 3, काय करतो? 4, कुठचा ग? 5, blah blah. 6, blah blah. मुलगा, मी प्रेमात पडलोय. मित्र 1, भावा पार्टी. मित्र 2, भावा पार्टी. मित्र 3, भावा पार्टी. मित्र 4, भावा पार्टी. 5, भावा पार्टी. 6, ए फुकण्या, मग पार्टी देना. न्यू डायलॉग. तुला जर वाटत असेल की मी तुला विसरून जावं तर मला तुझ्या मैत्रिणींचा नंबर दे. मुलगा मुलगी jokes.
पैशाची गोष्ट नको करू पोरी, जेवढे पैसे तू बघितले नसशील आयुष्यात तेवढी उधारी आहे माझ्यावर. फुकटे क्लासेस हा बोर्ड वाचून अनेक विद्यार्थ्यांनी क्लास जॉईन केला. वर्गात येताच सरांनी विचारले, मुलांनो, ॲडमिशन घेतली का सर्वांनी? मुले, पण सर, क्लास तर फ्री आहे ना सर? फुकटे माझं आडनाव आहे. मास्तर, समजा मी बाजारातून 100 रुपयाचे 7 बांगडे आणले तर एक बांगडा कसा पडला? बंड्या, पण मास्तर, तुम्ही फाटकी पिशवी बाजारात नेताच कशाला? विक्या, जर मी या नारळाच्या झाडावर चढलो तर मला इंजिनिअरिंग कॉलेजच्या 44 मुली दिसतील का रे? नारळ. नारळ, पक्या हो, आणि जर हात सुटला तर मेडिकल कॉलेजच्या पण दिसतील तुला. शिक्षक, जर कुणी शाळेच्या समोर बॉम्ब ठेवला तर काय कराल? विद्यार्थी, 1-2 तास बघणार, कोणी नेला तर ठीक आहे, नाही तर स्टाफरूममध्ये जमा करणार. नियम म्हणजे नियम. शाळेत इंग्लिशची तोंडी परीक्षा चालू असते. मास्तर, गण्या, ईट केव्हा वापरतात? गण्या, घर बांधताना. गण्या पुढे जाऊन सिव्हिल इंजिनिअरिंग झाला. शिक्षकाने आवर्जून मुलांना विचारलं की दिवाळीत नवीन काय शिकलात जे पुढे आयुष्यात कामाला येईल? गण्या, सर, काडी लावायची आणि पळून जायचं. एकदा गुरुजींनी गण्याला धावत्या आगगाडीचे चित्र काढायला सांगितले. गण्याने कागदावर एक डोंगर, अस्ताला जाणारा सूर्य, उडणारे पक्षी, रेल्वे रूळ आणि डोंगरात एक बोगदा असे चित्र काढले आणि खाली लिहिले, गाडी बोगद्यात गेली आहे. गुरुजींनी पेपर तपासताना बघितले आणि हसून चित्राखाली लिहिले, मार्क गाडी बाहेर आल्यावर मिळतील.
गुरुजी, अंधारात असलेल्या मुलांकडून चुका होतात हे वाक्य उलट अर्थी लिहा. गण्या, अंधारात केलेल्या चुकांमुळे होतात. गुरुजींनी गण्याला उजेडात नेऊन मारला. शिक्षक, गण्या सांग पाहू, कंडक्टर ड्रायव्हरमध्ये काय फरक आहे? असाल तर हसाल. गण्या, कंडक्टर झोपला तर कोणाचंच तिकीट नाही निघणार आणि जर ड्रायव्हर झोपला तर सर्वांचं तिकीट निघेल. प्रेमाच्या क्रिकेटमध्ये प्रपोज नावाचा बॉल टाकला. मुलीची विकेट पडणार इतक्यात मुलीचा बाप नो बॉल म्हणाला आणि मुलीचा मोठ्या भावाने फ्री हिटचा फायदा घेऊन चोप चोप चोपला. प्रश्न, विवाहप्रसंगी मुलाला उजव्या बाजूला व मुलीला डाव्या बाजूलाच का उभे करतात? उत्तर, अकाउंटन्सीच्या नियमानुसार उत्पन्न उजव्या बाजूला व खर्च डाव्या बाजूलाच दाखवतात म्हणून. आपल्याकडे कितीही किराणा भरलेला असू द्या, पण यूट्यूबवरची रेसिपी करताना लागणारं 90% साहित्य आपल्याकडे नसणारच. आज परत गाडी पुसायचा कपडा चोरी गेला. एकतर देशात चोरीचे प्रमाण वाढले आहे, नाहीतर ज्याचा होता तो घेऊन गेला असेल. पत्नी घोरत. पत्नी, आमच्या संपूर्ण घराण्यात कुणी घोरत नाही. पती, तू नाही. पती, बापरे, अगदी अघोरी घराणं दिसतंय तुमचं. बायको, कितीही चांगला गरबा खेळू दे, नवऱ्याचं लक्ष तिच्या मैत्रिणीवरच असतं. लग्नाआधी तुम्ही जे सांगाल तशी मी राहीन, पण लग्नानंतर मी जसं सांगेन तसं तुम्हाला राहावं लागेल.
आम्ही ऑनलाईन खरेदी करताना 10 वेळा विचार करतो, डुप्लिकेट फ्रॉड निघेल याचं. आणि इथे चक्क ऑनलाईन मुलं मुली प्रेमात पडतात. माझी आई माझ्यावर एवढं प्रेम करते की ती नेहमी म्हणते, तुझ्यासारखं कार्टं कोणाच्या पोटाला कोणाच्या पदरी न येवो. दोन्ही डोस घेतले असतील त्यांना कोणतीही सवलत नाही दिली तरी चालेल, पण निदान त्यांना कॉलर ट्यूनमधून तरी सवलत द्या. ह्या वर्षी शाळेतील मुलांना पडलेला खूप मोठा प्रश्न, ह्या वर्षी दसऱ्याला पाटीपूजन करायचं का मोबाईल पूजन? समोरचा जर तोंडातील विमल थुंकून बोलणार असेल तर समजून जा, तो काहीतरी ज्ञानाची गोष्ट सांगणार आहे. लग्न झालेले लोक पेपरमध्ये भविष्य कधीही बघत नाहीत. ते सकाळी सकाळी बायकोचा चेहरा बघूनच ओळखतात की आजचा दिवस कसा जाणार आहे तो. पावसात महिलांचा मूड कसा असतो? श्रीमंत स्त्रिया, चला लाँग ड्राईव्हला जाऊया, मजा येईल. मध्यमवर्गीय महिला, चला पकोडे खाऊया, मजा येईल. बाकी राहिले खोलीत दोरी बांधा, कपडे वाळवावे लागतील.
बरं झालं या जमान्यात फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा आहे. नाहीतर आजकालच्या प्रेमविटांना चिठ्ठ्या पाठवून पोस्टमनला येडा केला असता.